नमस्कार मंडळी, मेकॅनिकल इंजिनियर या शोमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर आज आपण एक विषय घेऊन आलो आहोत ज्याचं नाव आहे तिकीट. तर चला काढूया आपलं तिकीट. दुसरा न चौथा शनिवार रविवार म्हणजे कोल्हापूर हे ठरलेलं समीकरण. डिसेंबरचा दुसरा शुक्रवार होता. रात्री पावणे नऊच्या आधीच मी कोल्हापूरच्या बसस्टँडवर पोहोचलो. पावणे नऊला कळंबा किंवा पाचगाव होती, त्यामुळे रिक्षाला शंभर ऐंशी घालण्यापेक्षा के एम टीनं जावं हा विचार केला आणि तोपर्यंत क्रांतिसिंह नाना पाटील बस आलीच. बस अगदी पूर्णपणे रिकामीच होती. मला अजून आठवतं, कराडला शिकायला असताना कोल्हापूरमध्ये सायंकाळी पावणे सहाच्या दरम्यान आलो की त्या बसमध्ये इतकी गर्दी असायची की त्यापेक्षा रिक्षानं गेलेलं बरं असंच वाटायचं. खिडकीकडेलाच जागा मिळाली, त्यामुळे खिडकी मी पूर्णपणे उघडून रात्री हळूहळू शांत झोपणारी कोल्हापूर पाहत होतो. बाहेरून येणारी ती मंद वाऱ्याची झुळूक आपलीशी वाटत होती. तोवर कंडक्टर काका आलेच. एक पाण्याचा खजिना द्या. मी सुट्टे पंधरा रुपये वरती काढले होते. ते म्हणाले, अरे दहा रुपये दे. मला वाटले आता व्हीनस कॉर्नरपासून तिकीट काढतील. जेव्हा तिकीट मागितले तेव्हा म्हणाले, कसलं तिकीट? अरे आता नऊ नंतर कोण तिकीट तपासायला येतंय, त्यामुळे राहू दे तिकीट, तुला तुला दहा रुपयात सोडतो. तेव्हा मला कळाले की तिकीट न देता दहा रुपये थेट त्यांच्या खिशात जाणार होते. पण शेवटी नाईलाजांनी त्यांनी पंधरा रुपये घेतले आणि पूर्ण तिकीट दिलेच. काही दिवसांपूर्वी राज्य महामंडळाच्या एका कंडक्टरबरोबर गप्पा झाल्या होत्या. त्यातून कळाले होते की त्यांचे पगार खूपच कमी आहेत. मग या के एम टीवाल्यांचे किती पगार असतील? त्यामुळे मनात आले, आपण दहा रुपये तिकीट न काढता दिले असते तर चाललं असतं. पण खरंच हा मार्ग चांगला आहे का? जरी दहा रुपये असले तरी हा भ्रष्टाचारच झाला ना. दहा रुपयाचा भ्रष्टाचार छोटासा वाटत असला जरी मला किंवा तुम्हाला दहा रुपये काहीच नाही असे वाटत असले तरी दहा रुपये म्हणजे कोणासाठी तरी शिवभोजन थाळी येईल, त्याचं एक वेळचं पोट भरेल. शेवटी भ्रष्टाचार हा भ्रष्टाचार असतो, मग तो एक करोडचा असना किंवा एक रुपयाचा. इथे जेव्हा कंडक्टर काका पहिल्यांदा म्हणाले की फक्त दहा रुपये दे, तेव्हा मी दिले होते आणि तो मी एक भ्रष्टाचारच केला होता, कारण अर्ध्या रस्त्याचा प्रवास मी फुकटच करत होतो. अनेकांना वाटेल की काय हा उगाच ज्ञान झाडतोय, पण एक साधा विचार करा ना. गाड्यांमधून मुलींची तस्करी होते, त्यांना कलकत्ता, बिहार इथून वेश्या व्यवसायासाठी आणलं जातं, तेही बळजबरीने. पण किती ठिकाणी चेकिंग असतो, तरी त्या इथे पण कशा येतात? चिरीमिली दिली की ओके आहे सगळं म्हणून त्या गाड्यांना सोडलं जातं. पण या असल्या भ्रष्टाचारामुळे कितीतरी मुलींचं आयुष्य बर्बाद होतं. आज अनेक जण म्हणतात सरकारी नोकरी पाहिजे, पैसा खायला मिळतो, पण खरंच कोणाच्या तरी दुसऱ्या पोटचा खाल्लेला घास पचेल का हो? अनेक जण M P S C U P S C करतात, पण फक्त आणि फक्त एकच ध्येय ठेवून पैसा खायचा, रुबाब दाखवायचा, बाकी जनतेची सेवा वगैरे गेलं खड्ड्यात.
खरंच आता वेळ आली आहे ती म्हणजे भारताला भ्रष्टाचार मुक्त करण्याची. खूप अवघड आहे पण अशक्य नाही. सुरुवात स्वतःपासूनच करूया. तर मंडळी, खरं ही खरी गोष्ट आहे. आजकाल किती भ्रष्टाचार वाढत चालला आहे तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. त्यामुळे स्वतःपासून सुरुवात करूया आणि आपल्या भारत देशाला भ्रष्टाचार मुक्त करूया. धन्यवाद.